नमस्कार, Leena's Sugrankattaच्या सूप सिरीजमध्ये आज आपण करतोय उपासाचं सूप, म्हणजेच रताळा आणि काजूचं सूप. खूप वेगळं आहे पण खूप सुंदर लागतं. कसं करायचं चला बघूया. इथे मी कुकर ठेवलाय, त्याच्यात आधी एक चमचा, एक टेबलस्पून ऑलमोस्ट साजूक तूप घालते. इथे मी चार मध्यम आकाराची रताळी घेतली होती, त्याची सालं काढून फक्त चिरून ठेवलेत पाण्यामध्ये, आणि एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलाय, तोही चिरते आता. त्याचबरोबर इकडे तुम्ही बघू शकता दोन हिरव्या मिरच्या घेतलेत, एक अर्धा इंच आलं होतं ते किसून घेतलेलं आहे. लिंबू आपल्याला अर्धा लिंबू लागणार आहे पण ते नंतर लागणार आहे. आणि साधारण एक अर्धी वाटी म्हणता येईल किंवा एक वीस पंचवीस काजूच्या पा काजू घेतलेले आहेत. आता हा बटाटा पण चिरून घेते. बटाटा तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवला होता तसाच. तर इथे आता आपलं तूप वितळलंय, त्याच्यात थोडंसं जिरं, या दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या घालते, आणि हे आलं जे आपण किसून ठेवलं होतं ते एक मिनिटभर हे परतून घेऊया तुपावर. आणि याच्यातच आता हे जे रताळ्याचे काप करून ठेवले होते ते घालते. त्याचबरोबर हा बटाटा चिरलेला आत्ता तो, आणि हे काजू, हे सगळं थोडंसं परतून घ्यायचं आपल्याला. थोडंसं तुपावर परतलं ना की त्याचा फ्लेवर अजून जास्त छान येतो.
काजू आपण घातले ते क्रीमीनेससाठी घातले. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया आणि याच्या तीन ते चार शिट्ट्या मी घेणार आहे. गॅस मोठा केलाय. आता शिट्ट्या झाल्या की नंतरची कृती. झालेलं आहे. हे बघा, हे बघा, छान झालेलं आहे. आणि काजू आहे तो आता मिक्सरमध्ये बारीक होईल. तर आता आपण हे व्यवस्थित गाळून घेऊया. थोडं गार होऊ दे, मग आपण हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. आता हे बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे, अगदी पूर्ण गार नाही झालं पण ठीक आहे. आणि ह्याच्यातच मी तो स्टॉक घालते ज्याच्यात आपण हे सगळं शिजवून घेतलेलं. आणि आता हे वाटून घेऊया. हे बघा, छान क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे. आता दुसरी बॅच पण मी करून घेते बारीक. आपली दुसरी बॅच पण झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हवं त्या प्रमाणामध्ये आपण पाणी घालणार आहोत. किती घट्ट किती पातळ हवं आहे आपल्याला सूप, त्यानुसार पाणी घालायचं आहे. गॅस चालू केला आहे आपण आणि आता हे सगळं नीट सारखं करून घेऊया. काजू घातल्यामुळे पण एक छानपैकी क्रीमीनेस येतो आणि चवही मस्त लागते या सूपची.
आता ह्याच्यात आपण घालतोय चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर मी जिरेपूड घालतीये, भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे, आणि काळी मिरी. आपण काळी मिरी घालताना आता एक लक्षात ठेवायचं की इथे आपण आलं आणि मिरची आधीच घातलेली होती. सो काळी मिरी घालताना त्या अनुषंगाने घाला आणि जर तुमच्याकडे उपासाला काळी मिरी चालत नसेल तर तुम्ही स्किप केलात तरी चालेल. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता या सूपला छान उकळी येऊ दे. तर आपल्या सूपला छान उकळी पण आली. अगदी लास्टला आता मी गॅस बंद करते आणि हे लिंबू आहे ते थोडंसं, आणि आता मी कोथिंबीर घालणार आहे, पण तुमच्याकडे जर कोथिंबीर उपासाला चालत नसेल, तुम्ही नाही घातली तरी चालेल. मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि हे आता छान सगळं मिक्स करून घेऊया आपण. गॅस बंद केलेला आहे आणि आपलं रताळ्याचं सूप तयार आहे. बऱ्याच जणांकडे कोथिंबीर चालत नाही किंवा काळी मिरी चालत नाही, अशा लोकांनी ते सगळं स्किप केलं तरी चालेल, काहीही हरकत नाही. आता आपण छानपैकी सर्व करूया. मस्त उपासाचं आपलं रताळ्याचं सूप तयार आहे. रताळं काजू असं सूप म्हणूया आपण, रताळं काजूचं सूप. नक्की करून बघा, खूप छान लागतं. काजूमुळे एक छान क्रिमीनेस येतो. आणि समजा उपासाला नसेल करायचं, इन जनरल करायचं असेल तर ह्याच्यात तुम्ही कांदा लसूण पण ॲड करू शकता, गाजर ॲड करू शकता, लाल भोपळा उपासालाही चालतो, तोही घातलात तरीही चालेल. तर व्हेरिएशन परत ॲज युजल तुम्हाला जसं हवेत तसे तुम्ही करू शकता. तर मंडळी नक्की ट्राय करा, खूप छान होतं हे सूप. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि Leena's Sugrankattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.